नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत ज्वारीचे पापड. अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण हे पापड करणार आहोत. कुणालाही सहज जमतील असे हे पापड आज आपण करणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता की हे पापड किती छान फुललेले आहेत. अतिशय कुरकुरीत असे हे पापड लागतात, जास्त मेहनत त्याला लागत नाही, अतिशय झटकीपट हे पापड होतात. तर तुम्ही ते अवश्य करून बघा. आता हे ज्वारीच्या पिठाचे पापड मी तुम्हाला माझ्या पद्धतीने करून दाखवते. आता यासाठी मी एक पातेलभर पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ, पण मी ते ज्वारीचं पीठ देखील रेडीमेड आणलेलं आहे. त्या आणि थोडीशी तीळ घेतलेली आहे, थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि थोडा पापडखार घेतलेला आहे. पापडखार ऑलरेडी खारट असतो, त्यामुळे मी थो कमी मीठ घेतलेले आहे. त्यामध्ये ज्वारीचं पीठ जे आहे ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि ज्या भांड्याने मी पीठ मोजलेले आहे एक भांडं भरून, त्याच भांड्याने मी आता पाणी पण टाकून घेत आहे. तर यासाठी मी दीड भांडं भरून पाणी कढईमध्ये टाकत आहे गरम करायला. मी पाणी दीड भांडं टाकलेलं आहे, कारण पाणी गरम झाल्यानंतर ते आपण थोडं काढून घेणार आहोत. आता इथे मी कढईमध्ये पाणी टाकून घेत आहे. आता सर्व पाणी आपलं दीड भांडं भरून पाणी टाकल्यानंतर ते पाणी आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. ते गरम झाल्यानंतर आपल्याला त्यात थोडं पाणी जे आहे गरम झालेलं ते बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आवश्यकतेनुसारच ते उरलेलं पाणी त्यात टाकायचं आहे. कारण काही काही ज्वारीचे जे पीठ असतं ते जास्त फुलतं, जुनी ज्वारी असेल तर ते पीठ जास्त फुलतं, त्यामुळे तशा पद्धतीने आपल्याला त्यात पाणी टाकावे लागते. त्यामुळे मी थोडं पाणी जे आहे ते त्यातलं काढून घेतलेलं आहे. आता हे उकळलेलं जे पाणी आहे त्यात मी तीळ टाकून घेत आहे. तीळ टाकल्यानंतर त्यात मी थोडा पापडखार टाकून घेत आहे आणि थोडेसे मीठ टाकत आहे आणि थोडीशी मी चिली फ्लेक्स त्यात टाकलेली आहे. आता हे मिश्रण चांगले पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. ते चांगले मिक्स केल्यानंतर त्यात आपल्याला ज्वारीचे पीठ टाकायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता की मी ज्वारीचे पीठ चांगले इथे मिक्स करून घेत आहे. त्यात आपल्याला गोळे तयार होता कामा नये, छान हलवत राहायचं आहे आपल्याला, ते एकसारखं हलवत राहायचं आहे. पीठ अतिशय आपल्याला मऊ करायचे आहे आणि आपण जे बाहेर पाणी काढलेले आहे ते जर आवश्यक वाटेल तर त्यात आपल्याला ते टाकायचे आहे. आता हे पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे बाजूला उकडलेलं पाणी बाहेर काढलेले होते ते आपल्याला अजून थोडे त्यात टाकायचे आहे, कारण पीठ छान फुललेले आहे आपले, त्यामुळे ते एकदम कडक व्हायला नको म्हणून आपल्याला त्यात थोडेसे अजून पाणी ॲड करायचे आहे. आणि पीठ छान असे मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि मऊ करून घ्यायचे एकदम. आणि त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवायचे आहे आणि पीठ छान शिजू द्यायचे आहे आपल्याला.
पीठ हे जास्त वेळ लागला तरीही ते चांगले शिजवून घ्यायचे आपल्याला, नाहीतर आपल्या पापडांना फुटा जाऊ शकतात. पीठ शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती अतिशय मंद ठेवायची आहे आणि अधूनमधून आपल्याला झाकण उघडत राहायचे आहे आणि पीठ हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे. आता इथे आपलं बघू शकता की पीठ छान शिजलेले आहे. आता हे मी ताटावर काढून घेतलेले आहे आणि अतिशय ते पीठ छान मऊ करण्यासाठी मी ते लाटण्याने असे व्यवस्थित करून घेत आहे, म्हणजे आपलं पीठ अतिशय मऊ होऊन जाईल, एकजीव होईल अतिशय छान. ते पीठ असे गरम होते त्यामुळे मी ते लाटण्याने एकजीव करून घेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की आपलं पीठ अतिशय मऊ झालेले आहे. आता आपण त्याचे लाट्या करून घेऊया. त्यासाठी मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला थोडंच तेल लावलेलं आहे, पण तेल पण आपल्याला एकदाच ला लावायचे आहे, पुन्हा पुन्हा आपल्याला त्याला तेल लावायचे नाही आहे कागदाला. आणि पापड टाकण्यासाठी मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यालाही थोडंसंच तेल लावलेलं आहे मी. आता इथे बघता मी तुम्ही की मी उंडे करून घेत आहे आणि आता आपण पापड करून घेऊया. त्यासाठी मी सुरुवातीला पापडावरती कागद ठेवलेला आहे, आधी खालीही कागद आहे आणि वरती पण त्याला मी कागद ठेवलेला आहे. आणि एक डिश जी आहे माझ्याकडे त्या डिशने मी सुरुवातीला त्याला असे प्रेस करून घेते. आता आपण ताटलीने पापड छान प्रेस करून घेत आहोत. असाही आपला पापड आपण ठेवू शकतो, पण आपल्याला अजून तुम्हाला वाटत असेल की आपल्याला पापड बारीक हवा आहे तर आपण त्यावर अजून लाटणं फिरवून घेऊ शकतो, किंवा तुम्ही पोळीपाट असेल तर पोळीपाटावर देखील हे पापड लाटू शकतात. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हाताने असा आकार देऊ शकतात आणि थोडा मोठा पापड करू शकतात. मशीनचाही वापर न करता आपले पापड तुम्ही बघू शकता की किती छान गोल आलेले आहेत आणि मस्त झालेले आहेत. आता इथे बघ तुम्ही बघू शकता की आपले पापड जे आहे ते छान सुकलेले आहेत, कोरडे झालेले आहेत. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते. आता आपला पापड तुम्ही बघू शकता की किती छान फुललेला आहे, एकदम मस्त असं झालेले आहेत आपले पापड.
अशा पद्धतीने आपले हे जे पापड आहे चांगले कुरकुरीत झालेले आहेत, छान फुललेले पण आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती रवा, बटाटा, पोहा आणि साबुदाण्याचे पापडांची रेसिपी उपलब्ध आहे, ती तुम्ही बघू शकता चॅनलवरती जाऊन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही रेसिपी बघू शकता. Thank you.